भाजपने Devendra Fadnavis यांना राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकांसाठी निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. त्यामुळे आता राज्यात भाजपची धुरा देवेंद्र फडणवीसांच्या हाती असणार आहे. याशिवाय राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. त्याबाबतही काल मुंबई तक या वाहिनीशी बोलताना फडणवीसांनी या प्रश्नावरती आपल्या काळात मराठ्यांना टिकणारं आरक्षण दिलं होतं, मात्र ते आरक्षण उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नाही. 3 वेळा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, तरीही त्यांना पवारसाहेब असूनही ते देता आलं नाही. आमच्याच काळात सारथीसारख्या संस्थांमधून आज मोठ्या प्रमाणावरती अधिकारी बाहेर पडतायत. मराठा समाजाच्या मुलांना हॉस्टेल दिलं जात आहे, ते नाही मिळालं तर त्यांना निर्वाह भत्ता उपलब्ध करून दिलाय. आता जरांगेंना विचारा की ते जे आरक्षण टिकणार नाही असं सांगतायत त्यांच्याबद्दल काहीच का बोलत नाहीत? आम्हा तिघांचं सरकार असताना फक्त मलाच का टार्गेट केलं जातं असा सवाल केलाय. आज Devendra Fadnavis यांच्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, ते एक कसलेला मुरब्बी आणि अभ्यासू नेता म्हणून. भाजपच्या कोर कमिटीची बैठक मुंबईत पार पडली. त्यावेळेसही भाजप राज्यातल्या 288 जागांपैकी 150 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. बाकी 138 जागांवरती युतीतले घटक पक्ष असतील. मात्र देवेंद्र फडणवीसांसमोर आणखीन आव्हानं काय असतील यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी दिलीप. 11 ऑगस्ट रोजी भाजपच्या कार्यकारिणीची मुंबईत बैठक झाली. त्या बैठकीला महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव उपस्थित होते. त्यांच्यासोबतच आशिष शेलार, खुद्द फडणवीस, विनोद तावडे, पंकजा मुंडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अशी भाजपची मोठी नावंही उपस्थित होती. Devendra Fadnavis यांच्या नावावरती या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यामुळे आता कोणाचं तिकीट कापायचं आणि कुणाला तिकीट द्यायचं याचे सर्वाधिकार फडणवीसांच्या हाती असणार हे नक्की आहे. याशिवाय बैठकीत काय काय झालं ते सविस्तर पाहूया. पहा काय ठरलं भाजपच्या बैठकीत. जागा वाटपात जागांची निश्चिती ही ठरलेली आहे. प्रत्येक विधानसभेत जिथे भाजपचे आमदार आहेत तिथे कार्यकर्त्यांसोबत स्नेहभोजन आणि त्यांच्या सूचना ऐकणे. राज्यातील सर्व 288 जागांवरती राज्य सरकारचा अभिनंदन प्रस्ताव पारित करणे आणि त्याला गाव पातळीपर्यंत पोहोचवणं, त्यात जनसहभाग करून घेणं, निवडणुका जिंकण्याचं नियोजन करणं. आता ही झाली भाजपची रणनीती. मात्र वर उल्लेख केल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांसमोर आव्हानं काय असतील यावरती आता आपण बोलूयात. Vidhan Sabha जिंकताना देवेंद्र फडणवीसांसमोर आव्हानं काय असतील हे आपल्याला पाहायचंय. राज्यात भाजपची ताकद लोकसभेला कुठे कमी पडलीये याचा आढावा त्यांना सगळ्यात पहिल्यांदा घ्यायला लागेल. विधानसभेला ज्या उमेदवारावरती जन आक्षेप असेल अशा उमेदवाराच्या जागी ताकदीचा दुसरा उमेदवार देणं हे एक आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर असेल. विधानसभेत भाजपमध्ये बंडाळी होणार नाही याची काळजी त्यांना घ्यायला लागेल, कारण भाजप बऱ्याच आमदारांचं तिकीट बदलणार आहे, म्हणजे बरेच आमदार बदलणार आहेत.
मित्रपक्षांना भाजपच्या मनात असलेल्या 150 जागा आणि त्यामागचं लॉजिक काय आहे हे त्यांना समजावून सांगायला लागेल. भाजप मोठ्या प्रमाणावरती सध्याचे आमदार बदलण्याच्या तयारीत आहे. हे आव्हान देवेंद्र फडणवीसांना यशस्वीरित्या पेलावं लागणार आहे. लोकसभेत ज्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठी मराठा समाज असल्याने त्यांच्या मतांची झालेली तूट ही भरून काढायला लागेल. याशिवाय महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर सक्षम उमेदवार उभा करणे आणि पक्षाची आणि मित्रपक्षांची ताकद त्यांच्या बाजूने लावण्याचं एक आव्हान फडणवीसांसमोर असणार आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाचे जे कार्यकर्ते नाराज आहेत त्यांना समजून घेण्याचं सुद्धा आव्हान फडणवीसांसमोर असणार आहे. ही काही आव्हानं Devendra Fadnavis यांच्यासमोर आगामी काळात असणार आहेत, जी त्यांना पेलावी लागणार आहेत. विधानसभेचं यश हे दोन प्रकारे पाहिलं जाऊ शकतं. एक म्हणजे यापूर्वीही आम्ही सांगितलं होतं की ही नगरपालिका निवडणुकांची लिटमस टेस्ट असणार आहे. म्हणजेच ज्याचे आमदार जास्त निवडून येतील, महायुतीचे किंवा महाविकास आघाडीचे, त्याला नगरपालिकेत एक अप्पर हँड असणार हे नक्की. एक दुसरं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे Devendra Fadnavis जर किंगमेकर ठरले किंवा गेम चेंजर ठरले तर मात्र त्यांना दिल्ली खुणावत असल्याच्याही चर्चा आहेत. जर विधानसभेत फडणवीसांनी बाजी मारली तर दिल्लीत त्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आणि तिसरी आणखीन एक महत्त्वाची शक्यता म्हणजे ही Vidhan Sabha फडणवीसांसाठी अग्निपरीक्षेपेक्षा कमी नाहीये. यातला जय पराजय फडणवीसांच्या राजकारणाला कलाटणी देणारा असू शकतो. त्यामुळे फडणवीसांना राज्यातल्या राजकारणात डोळ्यात तेल घालून काम करावं लागणार. जी आव्हानं आहेत ती परतवण्यात फडणवीस यशस्वी झाल्यास पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातला चाणक्य हे त्यांना लाभलेलं विशेषण ते सार्थ ठरवू शकतात. तुमच्या मते देवेंद्र फडणवीसांसमोरील आव्हानं आणखीन कोणती असू शकतात? भाव व्यक्त Gheun Taak या तुमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.